बाकीचे बोल नका रे, कोणी बोल नका.
एक मिनिट करतो.
मुलगा,
थांबा, हां घ्या. हां.
आमचा मुलगा 3 महिने झालं गायब झालेला आहे. ते सतीश म्हणला माझे ते 50,000 रुपये घेतलेले तर ते म्हणतो की मी नाही दिले तर मी हानमार करीन. आणि त्याच्या 5 लाख रुपये झालं त्याचं याज, 5,000 रुपये रोज म्हणतो त्याचं. तेव्हापासून 3 महिने झालं गायब झालेला आहे. आम्हाला मग आता ते मुलगा सापडायचा कसा, आम्हाला असं सापडायला नाही जाता आलं. आमचा मुलगा तेवढा सापडून द्यावा.
तक्रार केली का तुम्ही या संदर्भात?
केली तक्रार केली इथं.
किती दिवस झाले तक्रार करून?
3 महिने होऊन गेले तक्रार केलेली.
तक्रार केलेली 3 महिने.
3 महिने झाले तक्रार केलेली.
मुलाचं नाव काय आहे आणि मुलगा काय करत होता, कशासाठी पैसे घेतले होते?
सुरेश सदाशिव कातखडे.
हां
मुलगा ते फुलाचा व्यवसाय करतो, फुलं विकत होता पोलीस स्टेशन समोर.
हां हां. आणि पैसे कशासाठी घेतले होते नेमके?
आता ते कशासाठी घेतले ते आईबापाला काहीच माहीत नाही, पण तो गायब झाला एवढं नक्की.
घेतले का नाही घेतले पैसे?
आता घेतले का त्याच्या जीवाला माहिती, तो घेतलेत म्हणतोय का नाही म्हणतोय ते आम्हाला नाही माहिती. मुलगा आल्याशिवाय आम्हाला कळत नाही, कुणालाच कळत नाही.
तर तुम्हाला काय धमक्या वगैरे दिल्या तर?
आम्हाला फक्त म्हणला त्याचे 5 लाख रुपये व्याज झालं आणि ते आल्यावर मी घेईन, कसे घ्यायचे ते हाणून मारून आपला मी घेतो, तुम्हाला काय म्हणलो का मी, असं म्हणला ते.
हां. आता काय मागणी तुमची नेमकी?
आमचा काय मुलगा सापडून द्यावा काय.
ठीक आहे.
तुम्ही म्हणलात ना.